रिक्षात बसून प्रवास करणं एका महिलेला किती महागात पडलंय हे पाहून तुम्ही थक्क व्हाल. पनवेलच्या करंजाडे परिसरात घडलेल्या या घटनेनं पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षित प्रवासाचा प्रश्न ऐरणीवर आलाय. एका रिक्षा चालकानं आपल्याच प्रवासी महिलेवर जीवघेणा हल्ला केला आणि तिला लुटलंही. तर झालं काय, रिक्षा बंद पडलीय, धक्का मारा असं सांगत चालकानं संगीता यांना खाली उतरायला सांगितलं. त्या रिक्षातून खाली उतरताच चालकानं अचानक धारधार चाकू काढून संगीता यांच्या गळ्यावर, छातीवर आणि पायावर सपासप वार केले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या संगीता यांच्याकडचं मंगळसूत्र, सोन्याची साखळी, मोबाईल आणि रोख रक्कम असा एकूण तीन लाख एकाहत्तर हजार रुपयांचा ऐवज आरोपीनं जबरदस्तीनं हिसकावून घेतला आणि रिक्षासह चिंचपाडा पुलाच्या दिशेनं पळ काढला. बुधवारी अकरा फेब्रुवारीला संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास छत्तीस वर्षीय संगीता भोईर या पनवेल मार्केटमधून आपल्या करंजाडे इथल्या घरी जाण्यासाठी रिक्षानं निघाल्या होत्या. उरण नाका इथल्या रिक्षा थांब्यावरून त्यांनी रिक्षा पकडली. रिक्षा ही करंजाडे आर फोर मधील सत्यम ट्रायडंट इमारतीजवळ नाल्याच्या पुलाजवळ आली असता चालकानं रिक्षा बंद पडल्याचं नाटक केलं आणि त्यानंतर या जीवघेण्या हल्ल्यात संगीता भोईर गंभीर जखमी झाल्या. त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आता त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं पोलिसांनी सांगितलं. पण या घटनेनंतर पनवेल शहर पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला आणि तपासाची चक्र फिरवली. या गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेत सहाय्यक पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली चार विशेष पथकं तयार करण्यात आली. गुन्हे शाखेनं समांतर तपास सुरू केला. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले, तांत्रिक विश्लेषण आणि प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांची चौकशी करण्यात आली. एका जागरूक साक्षीदारानं रिक्षाच्या क्रमांकातील शेवटचे चार अंक हे लक्षात ठेवले आणि ज्यामुळं पोलिसांना तपासाची दिशा मिळाली. फक्त अठ्ठेचाळीस तासांच्या आत पनवेल शहर पोलिसांनी सत्तावीस वर्षीय रिक्षाचालक अक्षय बागडे याला अटक केली आहे. त्यानं कर्जाची परतफेड करण्यासाठी पैशांची गरज असल्यानं हा गुन्हा केल्याची कबुली केली. पोलिसांनी त्याच्याकडून चोरीला गेलेलं मंगळसूत्र आणि इतर साहित्य जप्त केलंय आणि गुन्ह्यात वापरलेली रिक्षाही ताब्यात घेतली आहे.
यामध्ये चॅलेंज असा होता की ऑटो रिक्षाचा क्रमांक आपल्याला माहीत नव्हता. तांत्रिक तपास केला, फुटेज तपासले तरी क्लू लागत नव्हता. मग त्या घटनेच्या वेळी कोणी ही घटना पाहिली का, उपस्थित होतं का, या अनुषंगाने आमच्या पथकाने तपास सुरू केला. मग प्रत्यक्षदर्शी साक्षीदार निष्पन्न केले होते. मग त्यापैकी एका साक्षीदाराने ऑटो रिक्षाचे शेवटचे चार आकडे नंबरमधले पाहिले होते. त्यांना सिरीज किंवा कोड माहीत नव्हता. त्या अनुषंगाने पोलिसांनी ते चार अंक असलेले सर्व ऑटो रिक्षाची यादी मागवली, तपास केला. त्या दरम्यान M H zero four L X four six one nine ह्या ऑटो रिक्षा चालकाला इंट्रोगेशन केलं असता त्यांनी हा गुन्हा केल्याचं कबूल केलं. त्याच्याकडून आपण आतापर्यंत जे मंगळ मणिमंगळसूत्र त्यांनी जबरी चोरी केलं होतं ते आणि ही गुन्ह्यातली ऑटो रिक्षा जप्त केलेली आहे.
अ, याचा तपास सिनियर पी ठाकरे करत आहेत. आज पी सी आरसाठी त्याला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे आणि त्यांनी गुन्ह्यात वापरलेला हत्यार आपण अ, जप्त करणं बाकी आहे, ते करणार आहोत. आरोपीकडे आपण प्राथमिक जो तपास झाला आहे, त्यांनी सांगितलं की त्यांनी होम लोन, त्याचप्रमाणे पर्सनल लोन आणि अ, गाडीसाठी पण लोन काढलेलं होतं. त्याचे हप्ते फेडण्यासाठी पैसे नव्हते आणि त्याच उद्देशाने अ, त्यांनी हा प्रकार केल्याचं तो सांगतो. अधिक तपास अ, पोलीस कस्टडी रिमांड मंजूर झाल्यावर त्याच्याकडे करण्यात येईल.
पनवेलमधील या घटनेमुळे नागरिकांमध्ये आणि विशेषतः महिलांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. वाढत्या लूटमारीच्या घटनांमुळे सार्वजनिक वाहतूक सुरक्षित आहे का असा प्रश्नही निर्माण होतोय. त्यामुळं अशी घटना पाहता प्रवाशांनीही सतर्क राहणं तितकंच महत्त्वाचं आहे. अनोळखी रिक्षात बसताना शक्य असल्यास रिक्षाचा नंबर आणि चालकाचा फोटो कुटुंबातील सदस्यांना पाठवा. जीपीएस सुविधा असलेल्या ॲप आधारित रिक्षांचा वापर करा आणि कोणत्याही संशयास्पद हालचालींवर तात्काळ पोलिसांना कळवा. हीच जागरूकता आपल्याला अशा घटनांपासून वाचवू शकते. या घटनेवर तुमचं मत काय? महिलांच्या सुरक्षिततेसाठी सरकारनं आणि आपण नागरिकांनी आणखी काय पावलं उचलायला हवीत? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.